आपल्या संस्कृतीमध्ये ही जी महान आपली संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, त्यामध्ये निसर्गपूजन, वृक्षपूजन हे आधीपासून प्रसिद्ध आहे. म्हणजे वटपौर्णिमेला आपण वडाची पूजा करतो, नागपंचमीच्या निमित्ताने आपण नागाचं संरक्षण करायचं हे करतो, अश्वत्थ पूजा आहे, पिंपळाची पूजा आहे, असे वेगवेगळे पूजा आहेच. पण सत्यनारायण हे लोकप्रिय सध्याचं व्रत आहे. तर त्या धर्तीवर आपण एक नवीन व्रत तयार केलं. त्यामधले सगळे मंत्र जे आहेत ते वेदामधले, आयुर्वेदामधले वृक्षस्तुती करणारे मंत्र आपण घेतले आणि ती पोथी तयार केली. म्हणजे त्याला परंपरेचा आधार आहे. आणि सत्यनारायणाच्या पोथी पूजेमध्ये असं चौरंग मांडला असतो, त्यात कलश मांडून त्यावर मूर्ती ठेवून पूजा करतात. त्याऐवजी आपण मोठ्या वाढणाऱ्या वृक्षाचं रोप ठेवलं आणि त्याची पूजा केली. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये नेहमी आरती असते सत्यनारायणाची, तर आपण निसर्गाची आरती तयार केली. त्यानंतर जी कथा असते साधू आणण्याची, त्याऐवजी आपण ज्यांनी पर्यावरणासाठी काम केलं आहे, म्हणजे त्या बिश्नोई जमातीच्या स्त्रियांनी 200 वर्षापूर्वी बलिदान केलं त्यांचं, किंवा आपल्या राहीबाई पोपेरे आहेत बीजमाता, त्यांची कहाणी सांगितली, किंवा सलीम अली, रोम्युलस विटेकर असे जे प्राणी पक्षी तज्ज्ञ आहेत त्यांची कहाणी. म्हणजे त्यातून मुलांना आणि समाजाला पर्यावरणाचं काम करण्याचा संदेश मिळावा असं आपण सांगितलं. आणि प्रसादसुद्धा जो आहे तो आपण शिरा म्हणजे गॅस जाळून किंवा इंधन जाळून न करता दही पोहे कालवून त्या डाळिंबाचे दाणे, म्हणजे ऊर्जेची बचत करून आपण त्याचा म्हणजे तो प्रसाद केला आहे. तर अशा रीतीने पूजा करून जे झाड लावलं जाईल, म्हणजे आता आज जे आम्ही पूजा केली ते झाड उद्या लावलं जाईल. जर लोकांनी अशा प्रकारे पूजा करून झाडं लावली तर ते झाड कोणी तोडणार नाही. आणि ज्याप्रमाणे आपल्या संस्कृतीत देवराया आहेत की जे जे देवाचं झाड तोडत नाही कोणी, तर अशी झाडं लावतील लोकं आणि वाढवतील. मग आम्ही या निमित्ताने लोकांना आवाहन करतो की हे फक्त मुलांनी नाही, वेगवेगळ्या संस्थांनी करावं, सोसायट्यांनी, वसाहतींनी हे सत्यवृक्ष जसं सत्यनारायण करतात तसं हे सत्यवृक्ष व्रत करावं. आम्ही याची सगळी माहिती सगळ्यांसाठी खुली ठेवलेली आहे, त्यामुळे कोणीही कुठल्याही जाती पंथ सगळ्या प्रकारचे लोक हे जपू शकतात आणि निसर्गाचं संरक्षण करू शकतात.
सोनदरा गुरुकुलाची सुरुवात 21 जुलै 1986ला झाली आणि ते एक छोटं औदुंबराचं रोपटं लावून झाली आणि तेव्हापासून गुरुकुलामध्ये पर्यावरण हे मूल्य रुजावं म्हणून गुरुकुलात प्रयत्न केले जातात. फक्त गुरुकुलात नाही तर त्या माध्यमाने पालकात आणि समाजापर्यंत हा विचार जावा म्हणून प्रयत्न असतो. तर आम्ही मागच्या वर्षी याच दिवशी गुरुपौर्णिमेला दरवर्षी वृक्षारोपण करतो. एक व्यक्ती एक झाडाला दत्तक घेतो, ते जपतो. फक्त वृक्ष लागवडीचा कार्यक्रम होत नाही तर पुढे वर्षभर ते आम्ही वृक्ष जपतो, रोपटं जपतो. तर आता यावर्षी आम्ही त्या वृक्षांचा वाढदिवससुद्धा साजरा केला आणि याच निमित्ताने एक वेगळी पूजा तयार केली की ज्या पूजेमध्ये आपण जशी सत्यनारायणाची पूजा असते त्याला धरून ही सत्यवृक्षाची पूजा आम्ही तयार केली, पोथी तयार केली आणि त्याची पूजा पण संपन्न झाली. त्याचबरोबर यावर्षीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये वृक्षारोपण केलं. आत्ता जवळपास 600 वृक्ष गेल्या वर्षी लावली होती, यावर्षी आणखी त्याच्यामध्ये किमान 200 ते 250 सगळी औषधी वनस्पती, मोठी वृक्ष, वेली असे त्याच्यामध्ये लागवड होती आणि सगळे विद्यार्थी, विश्वस्त आणि सगळे कार्यकर्ते असे सगळे मिळून हे सगळं संगोपन करत आहेत. ह्याचं खरं वैशिष्ट्य आहे.
आज आम्ही गुरुकुलामध्ये गुरुपौर्णिमा साजरी केली. प्रत्येक वर्षी गुरुकुलामध्ये गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आज गुरुकुलाने 29व्या वर्ष संपवून 40व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. जसं की प्रत्येक गोष्टीला आपण काही ज्या गोष्टीकडून काहीतरी शिकतो त्या गोष्टीला आपण गुरु मानतो, तसंच आपला गुरु म्हणजे वृक्षसुद्धा आपले गुरु आहेत. आम्ही गेल्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेला 600 वृक्ष लावले होते. त्या वृक्षांचं संवर्धन आम्ही यावर्षीपर्यंत करत आहोत. आणि आज आम्ही त्या वृक्षांचा, जसा आपण व्यक्तींचा वाढदिवस साजरा करतो तसा आम्ही वृक्षांचा वाढदिवस साजरा केला आहे. आम्ही आज पण 200 वृक्षांची लागवड केली आहे. आणि वृक्षाकडून आपल्याला काय शिकायला भेटते तर वृक्ष हे निस्वार्थीपणे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी देतात, फळ, फूल आणि ऑक्सिजनसुद्धा, ज्यामुळे आज व्यक्ती जगत आहे आणि सगळ्या मानव प्रजातीला ज्याची गरज आहे तो ऑक्सिजन आपल्याला ज्या वृक्षांपासून मिळतो. हे वृक्ष संवर्धन करणं आणि वृक्षाची लागवड करणं हे आजच्या मी गुरुपौर्णिमेमधून शिकले आणि हे नेहमी मी माझ्या आयुष्यात हा आत्मसात करेल. हे मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त शिकले. माझं नाव दिव्या देवानंद भोंडवे.
नमस्कार, मी नौश. आजची गुरुपौर्णिमा खूप छान झाली, कारण यावर्षीही नवीन रोप लागवड झाली व गेल्या वर्षी जे रोप लागवड केलेली होती त्याचा आज बड्डे साजरा झाला, त्यामुळे मला खूप आनंद झाला. व आजच्या गुरुपौर्णिमानिमित्त मला एक संदेश मिळाला की आपण वृक्षांची काळजी घेतली पाहिजे व निसर्गाचीही काळजी घेतली पाहिजे, असा हा खूप मोठा संदेश मला या गुरुपौर्णिमानिमित्त मिळाला. यामुळे ही गुरुपौर्णिमा मला खूप आठवणीत राहील आणि नेहमी.